इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचं प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचाराचा जोर अगदी वाढलेला आहे. अगदी शेवटचे 2 दिवस शिल्लक आहेत. या ठिकाणी सध्याचं राजकीय वातावरण जर बघितलं, सो निष्ठा या विषयावर तर सध्या बोलायला नकोच असं वातावरण सध्या महाराष्ट्रात आहे. पण यातून सुद्धा आपला पूर्ण घरप्रपंच, पूर्ण आपला संसार सांभाळून जे सौ व श्री असे दोघेही आपले सर्व व्यापातून वेळात वेळ काढून आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यासाठी अहोरात्र या ठिकाणी प्रचार करणारे आष्टा नगरीच्या माजी उपनगराध्यक्षा तेजश्री बोंडे वहिनी, त्यानंतर आदरणीय अनिल बोंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्याकडे आपण जाणून घ्यायचं आहे की सध्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या मनात, जनतेच्या मनातील आमदार कोण असेल, याबद्दल आपल्याला काय वाटते?
नमस्कार. रामकृष्ण हरी. आणि आता वाजणार तुतारीच आणि विरोधक बसणार घरी, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता साहेबांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर गेली 35 वर्ष साहेब गेली 35 वर्ष 7 टर्म आमदार राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये साहेबांनी वाळवा तालुक्याचा सर्वांगीण विकास केला. त्याच्यामध्ये तालुका संपूर्ण सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आष्टा शहराचा विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेली 25-30 वर्षात स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी आष्टाचा पूर्ण असा विकास केलेला आहे. त्यामध्ये आष्ट्यातील समाज मंदिरं असतील किंवा मंदिरांचे सभा मंडप असतील किंवा आष्ट्यातील सर्व रस्ते, पानंद रस्ते सर्व हे सगळं पूर्णत्वास नेण्याचं अगदी आता आपले जयंत पाटील साहेबांनी गेली 25-30 वर्ष रखडलेलं आपल्या तक्क्याचं काम हे अगदी पूर्णत्वास नेलेलं आहे. त्यामध्ये आता आष्टा शहराचा विकास म्हणजे आष्टा नगरपालिकेची जी इमारत ती सुशोभित झालेली आहे. ती सर्व आम्ही जेव्हापासून, आता मी माजी उपनगराध्यक्ष पण होते, नगरसेविका म्हणून पण काम पाहिलेलं आहे. गेल्या 2016 पासून आतापर्यंत साहेबांनी आष्टा शहरामध्ये जवळजवळ 57 कोटी निधी दिलेला आहे आणि त्यातूनच तो सर्वांगीण विकास झालेला आहे. आणि आम्ही नगरसेवक असताना जी आम्ही कामे मंजूर केली त्याच्यावर आता हे विरोधक नारळ फोडत सुटलेत, हे अतिशय चुकीचं आहे. कारण की आम्ही जेवढी जेवढी कामं मंजूर केली ती आता पूर्णत्वास गेलेली आहेत. तिथं त्यांनी नारळ फोडून त्यांनी प्रचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे. हे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण किती कामं पूर्णत्वास नेण्याचं काम हे आदरणीय जयंत पाटील साहेब व स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातून झालेलं आहे.
सध्या आपण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या महिला अध्यक्ष म्हणून काम पाहतात. एक महिला म्हणून आपण प्रचारात कशी आघाडी घेतलेली आहे आणि कशा प्रकारे आपला प्रचार चालू आहे?
अगदी पाहाल तर आम्ही अगदी सप्टेंबर महिन्यापासून गणेश उत्सवपासून म्हणजे आम्ही आष्टा शहरात नेहमीच प्रत्येक वर्षी गौरी गणपती सजावट स्पर्धा महिलांसाठी घेत असतो. गेलं आमचं हे तिसरं वर्ष पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये आम्ही सर्व मळे भाग ज्या ज्या आष्टा शहरातील महिला भगिनी उत्सुक आहेत की गौरी गणपती स्पर्धेमध्ये त्यांना भाग घ्यायचे, आपली कला दाखवून द्यायची आहे, त्यांच्या नेतृत्व गुणांना वाव द्यायचा आहे, हे आमच्या साहेबांच्या थ्रू आम्ही सगळ्या महिलांच्या पर्यंत पोहोचून त्यांची जी सजावट असेल ते पाहण्याचं आणि त्यांना स्पर्धेतून प्रेरणा देण्याचं आणि प्रोत्साहन देण्याचं काम आमच्या आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आणि आदरणीय युवक नेते प्रतीकदादांच्या माध्यमातून आम्ही नेहमीच करत असतो. याच्यामध्ये आम्ही तेव्हापासून आम्ही साहेबांचा प्रचार चालूच केलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण मळे भाग, संपूर्ण आष्टा परिसर, गावातील परिसर, सोसायटी असतील, अपार्टमेंट असतील, आपला मुस्लिम समाज असेल, आपला बौद्ध समाज असेल, जैन समाज, बऱ्यापैकी आम्ही 12 बलुतेदार म्हणून आष्टा ओळखलं जातं. त्या सर्वांपर्यंत अगदी घर टू घर, अगदी त्या महिलांच्या चुलीपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या आष्टा महिला राष्ट्रवादीच्या टीमनं केलेलं आहे. यामध्ये आमच्या मार्गदर्शिका आदरणीय उज्ज्वलाताई पाटील, राजाबापू दूध संघाच्या संचालिका आणि आमचे युवती अध्यक्ष शिवानी कदम याही आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या साथीनं आजपर्यंत आम्ही गेल्या 15 दिवसात पूर्णपणे 100% आष्टा हा परिसर पूर्णपणे कव्हर केलेला आहे.
गेले अनेक वर्ष जयंत पाटील हे घड्याळाच्या चिन्हावरती लढत होते, पण आता ह्याच इलेक्शनला त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आलेलं आहे. हे चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी आपण विशेष काय प्रयत्न केलेले आहेत?
आम्ही त्या चिन्हाचं महत्व पटवून दिलेलं आहे. पहिल्यांदा जेव्हा साहेब निवडणुकीला उभारले त्यावेळी हात, काँग्रेसचा हात हे चिन्ह होतं, पण तेही जाऊन परत नंतर घड्याळ हे चिन्ह आम्हाला मिळालं. परंतु आता फोडाफोडीच्या या राजकारणात आम्हाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं आहे. पण घड्याळ हे चिन्ह आम्ही रुजवलं लोकांच्या मनात, पण ते जाऊन आता तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला मिळालं आहे. आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या वरचं जनतेचं प्रेम, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या वरचं प्रेम, हे ते प्रेम त्यांच्या मनातच आहे. तिथं चिन्ह कोणतंही असो, आमचे साहेबच निवडून येणार ह्यात काय आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आणि आम्ही आमच्या आष्टा महिला राष्ट्रवादीच्या टीम तर्फे पूर्ण घर टू घर प्रचार करून अगदी ज्येष्ठांपासून अगदी युवकांपर्यंत सगळ्यांना सांगण्याचा आणि पटवून देण्याचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न आणि 100% प्रयत्न झालेला आहे. आता तुम्हाला कळेलच की 23 तारखेला काय होईल. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांचाच विजय होणार हे नक्की.
महिला म्हणून बोंडे वहिनी ह्या प्रचार करत आहेत. एक आपण गेले अनेक वर्ष राष्ट्रवादीचे पदाधिकारी म्हणून काम करत आहात. आपण जयंत पाटील साहेबांच्या प्रचारासाठी विशेष काय प्रयत्न केलेले आहेत?
विशेष म्हणजे जयंत पाटील साहेबांच्यासाठी मी बरीच वर्ष, गेली 20 वर्ष झाली मी काम करतो आहे. वार्डातील कामं असतील माझी, नगरपालिकेच्या माध्यमातून मी बरीच कामं केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, बोळांची कामं असतील, गटरींची कामं असतील, आणखीन आपली पाणंद रस्त्यांची सुद्धा कामं मी साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत. आणि 1,00,000% साहेब निवडून हे येणारच, 1 लाख मताने येणार साहेब.
आपण या ठिकाणी माजी उपनगराध्यक्षा बोंडे वहिनी व अनिल बोंडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे.